चिवची सौका मराठी सिनेमातून प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री मृण्मयी गोडबोले. तिला आपण भारीपाच्या आई मी या सिरीजमुळेही ओळखतो. मृण्मयी झिम्मा, विशू, अवांछित, राजवाडे आणि सन्स या काही मराठी सिनेमांमध्येही दिसली, तर पॅडमॅन, ए जिंदगी या हिंदी चित्रपटात दिसली. मृण्मयी गोडबोलेच्या नवऱ्याचं नाव nikhil Mahajan आहे. निखिल मराठीतील प्रसिद्ध दिग्दर्शक आहे. जितेंद्र जोशीचा गोदावरी गाजलेला सिनेमा त्यानेच दिग्दर्शित केला होता. यासाठी त्याला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. निखिलने Pune 52, Raosaheb, Baji, I love you या सिनेमांचंही दिग्दर्शक केलं आहे. तर जून या सिनेमाचं लेखन केलं आहे. ठाकरे सिनेमात त्याने भूमिकाही साकारली होती. निखिलने काही वर्षांपूर्वी मृण्मयी गोडबोलेशी लग्न केलं. दोघांनी पुण्यात कोर्ट मॅरेज केलं होतं. मृण्मयी ही ज्येष्ठ अभिनेते shrirang godbole यांची लेक आहे, तर तिचा भाऊ suhrud godbole हा दिग्दर्शक निर्माता आहे. सुहृदची पत्नी प्रसिद्ध अभिनेत्री आणि आत्ताची नॅशनल क्रश girija oak Godbole आहे.